ओम नमः शिवाय. महादेव कृपा प्राप्तीसाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण कसे करावे? कोणत्याही सायंकाळी महादेवाच्या मंदिरात जाऊन 11 बेलाची पाने पिंडीवर वाहावी. देवाचे दर्शन घेऊन संकल्प घ्यावा की मी महादेवाला प्रसन्न करून शांती, समाधान आपली कामना सांगून ती प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान शंकरांनी कृपा करून माझ्याकडून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करून तेथे किंवा घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी.
सोमवारपासून पारायणाला सुरुवात करावी. सोमवार अध्याय 1 व 2, मंगळवार अध्याय 3 व 4, बुधवार अध्याय 5 व 6, गुरुवार अध्याय 7 व 8, शुक्रवार अध्याय 9 व 10, शनिवार अध्याय 11 व 12, रविवार अध्याय 13 व 14 अशा प्रकारे विभागणी करावी. रविवारी रात्री 15वा अध्याय वाचावा. इतरांना ऐकायचं असल्यास पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल. रविवारी वाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. पारायण करताना दिवा लावून ठेवावा. रविवारी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावे. दक्षिणा व पांढरे वस्त्र दान करू शकतात. त्यानंतर रविवारी रात्री शंकराला जेवणाच्या पत्राचा नैवेद्य दाखवावा व हेच उद्यापन समजावे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.